आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
जायखेडा ते त्र्यंबकेश्वर पायी दिंडीचे भक्तिमय वातावरणात प्रस्थान. संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज त्र्यंबकेश्वर येथे सालाबादप्रमाणे यावर्षीसुद्धा मोठ्या प्रमाणात यात्रा उत्सव आणि समाधी सोहळा साजरा होत आहे. या अनुषंगाने त्र्यंबकेश्वर येथे नाशिक जिल्हा आणि महाराष्ट्रातून विविध दिंडी दर्शनासाठी आवर्जून येत असतात. त्यातच मानाची मानली जाणारी दिंडी म्हणजे वैकुंठवासी कृष्णाजी माऊली जायखेडकर यांनी शहात्तर वर्षापूर्वी सुरू केलेली जायखेडा ते त्र्यंबकेश्वर पायी दिंडीचे प्रस्थान काल दुपारी श्रीक्षेत्र जायखेडा येथून झाले आणि या दिंडीचा प्रवास पहिला मुक्काम केरसाने, विजापूर, विसापूर, ओतूर, आंबेवणी, पिंपळणारे, नाशिक, गिनीजगाव आणि शेवटी त्र्यंबकेश्वर येथे होणार आहे. या दिंडीत साधारण त्र्यंबकेश्वरपर्यंत किमान पंधराशे महिला पुरुषांचा समावेश असणार आहे आणि त्यांच्या सुरक्षेची काळजी व्हावी यासाठी तब्बल बारा चोपदार, आरोग्याची काळजी व्हावी यासाठी प्रथम उपचार देण्यासाठी डॉक्टर उपस्थित आहेत. या दिंडीचे एक वैशिष्ट्य, पुरुषांना पांढरे धोतर, पांढरा शर्ट, वारकरी टोपी घालून प्रस्थान करावे लागते. या पायी दिंडीबरोबर पाच ते सहा चारचाकी वाहनांची व्यवस्था करण्यात आली आहे. याबरोबरच कृष्णाजी माऊली जायखेडकर यांच्या पादुकांचे रथ या दिंडीबरोबर समाविष्ट आहेत. या दिंडीत पताका, भगव्या पताका, टाळ मृदुंगाच्या गजरात ही दिंडी त्र्यंबकेश्वरकडे रवाना झाली आहे. या दिंडीच्या जेवणाची व्यवस्था मुक्काम ठिकाणी तसेच दुपारच्या जेवणाची व्यवस्था ठिकठिकाणच्या स्थानिक ग्रामस्थांच्या वतीनं करण्यात येत आहे. ही दिंडी वैकुंठवासी कृष्णाजी माऊली जायखेडकर यांचे उत्तराधिकारी यशोदा अक्का यांच्या मार्गदर्शनाने चालत आहे. बागलाण वृत्तांतसाठी संदीप गांगुर्डे.
गेलेल्या अनेक कार्यक्रमांपैकी अद्वितीय हा पदयात्रा सोहळा, संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराजांचा पदयात्रा सोहळा माऊलींच्या ऊर्जेतून निर्माण होऊन सामान्यतः बहात्तर वर्ष पूर्ण झालेली आहे. या सोहळ्यामध्ये सातपुड्या पायथ्यापासून हा समाज एकरूप होत असतो. गेल्या पाच दिवसापासून हा समाज तिथून चालतोय. सर्व समाज माऊलींच्या समाधीस्थळी काल एकरूप झाला आणि तिथून माऊलींच्या नावाने प्रमुख अशी दिंडी या पदयात्रेला सुरुवात झालेली आहे. तेथील आजचा प्रथमचा मुक्काम हा केरसाने आहे. केरसानंतर सेकंड आमचा दुसरा मुक्काम असेल तो विसापूरला असेल. नंतर आम्ही ओतूरला जाऊ. ओतूर नंतर आंबेवणी, आंबेवणीनंतर पिंपळणारे, पिंपळणानंतर नाशिक, नाशिक नंतर गिनसगाव. आणि गिनसगावचा मुक्काम झाला की निवृत्तीनाथांच्या पायथ्याशी पोहोचल्याबरोबर अत्यंत भव्य स्वरूपाचा असा गोल रिंगण सोहळा या ठिकाणी साकारला जाईल. सामान्यतः चोवीस तारखेला अर्थातच दशमीला सायंकाळी चार ते साडेचार वाजेपर्यंत हा वारकरी पोहा निवृत्तीनाथांच्या चरणारविंद विसावणार आहे. सामान्यतः आता ह्या सेकंदाला दिंडीमध्ये सातशे प्लस इतके वारकरी आहेत. आज तीनशेच्या पुढे वाढतील. पूर्ण त्र्यंबकेश्वरला पोहोचेपर्यंत साडे चौदाशे पंधराशे पर्यंत वारकरी होऊन जातात माऊलीचे. तर बोललो मी अगोदर, बहात्तर वर्ष पूर्ण झालीत माऊलींच्या या सोहळ्याला.